मित्रांनो, इकडे सौदा चालू आहे का भांडण चालू आहे ते समजत नाही, लय जोरात सौदा चालू आहे. करा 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 पप्पू दादा, करा हो.
अहो व्यवहार करा हो. हो दादा, युट्यूब वाले.
चला चला पप्पू दादा, करा व्यवहार करा.
घ्या.
नमस्कार. चला भाऊ, द्या, जोडू द्या, जोडू द्या.
तुम्ही ऐका ना. ए आकाश दादा आले इकडे बघा. दादा इकडे या, नाव सांगा.
बोलून घे. बैल जरा
हा.
इकडे या.
जाऊ द्या हो, देऊन टाका त्यांना.
दादा या, यांचा व्यवहार चालू आहे.
ह
इकडे या, कोणी या. हा हा दादा नाव सांगा इथं,
हे काय बैल घेणार आहे?
कुठलं गाव?
नाव सांगा ना.
गाव गिरनार. कुठं आलं?
पुढे पुढे.
बरं, कसे मागितले?
या बैलांचा व्यवहार चालू आहे दादा. हे यांनी 68,000 ला मागितले.
हो दादा, द्यायला पाहिजे काय बरं वापस करू.
थांबा ना हो, थांबा थांबा थांबा.
फायनल सांगितलं
अरे ते फायनल फायनल ते तिथे बोला.
अय बैल थांबा थांबा.
ते
अरे बैल देणं पडेल तुमला.
जवळ आलाय भाऊ, जवळ आलंय.
एक थांबा ना, बैल देणं पडेल बरं, बैल देणं पडेल तुमले.
अहो युट्यूब वाला बी तकदीर पाहिजे तुम्हाला. लिहा नाही तर नका लिहू.
फक्त हजार, फक्त भाडं सोडा बस. हजार कमी ना नाही, हजार कमी देसू फक्त बस.
71
भाडं द्या तुम्ही आधी.
कोणतं बोलणं काढलं तुम्ही?
नाही हो.
71 सांगितलं
मी काय म्हणणार दादा, फक्त
तुम्ही जाणार.
फायनल 71 नाही, 71 ले एक मिनिट.
मी काय म्हणू, अरे काय चल चल दे रे, बरोबर ना, चल चल
बराबरीचा विषय सोडा तिथं ते. हा, बरोबर बरोबर 70 आले बैल दे. दे.
चला द्या आवाज.
मित्रांनो, 70,000ला दिली, बरोबरी झाली.
70,000 रोखचोक जोडी दिलेली आहे.
रोखचोक आहे का?
हा, रोखचोक 70,000 रुपयाला.
बरं
ही नोट तुमची आली, अजून बी घाबरू नका.
तुम्ही ऐका.
ही तुमची नोट, ही परत
अरे नाही हो, नाही झालं झालं
बरं,
71ला व्यवहार.
तुम्ही ऐका ना, या इकडे.
दादा जात गोरे, माप केवढा आहे दादा गोरे.
6-7 द्या.
अरे वासरा बी येत नाही, एक नंबर वासरा येत नाही.
मित्रांनो, 70ला दिलेले आहेत.
यार उघडा आबा, यार उघडा झालाय ऐका.
कमी दिला.
हा.
अरे शेजारच्या दुसरंच काय जाते.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी 2025 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील शेतकऱ्यांचा बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव बैल बाजार खूप मोठा आहे. आपला दर बाजारी एक शेतकऱ्यांचा व्हिडिओ असतो, म्हणजे असतो सगळ्या शेतकऱ्यांचा पट्टा आहे इकडचा. आता याच्यामध्ये किती शेतकऱ्याला चांगला चांगला जोड्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. सध्या बाजार मित्रांनो मंदीचे आहेत, तरीही बाजारामध्ये बऱ्यापैकी माल आलेला असतो. चाळीसगाव बाजार मंदीचा जरी असला तरी वाटत नाही मंदीचा असं, कारण की कस्टमर मित्रांनो नेहमी तुम्हाला प्रत्येक बाजाराला कस्टमर आणि बैल पण बघायला भेटेल, फक्त थोडा कमी जास्त प्रमाणात बघायला भेटेल. म्हणजे तेजीच्या काळामध्ये जो तुम्ही बघू शकता, आता माझ्या मागे संपूर्ण पट्टा हा असतो ना, म्हणजे तिकडे निंबापर्यंत संपूर्ण शेवटपर्यंत भरलेला असतो तेजीमध्ये. पण सध्या मंदीमध्ये इथून सुरुवात आहे, मी जिथे उभा आहे इथून. हो, या इकडे बघा, तोंड दाखवलं तुम्हाला. त्याच्यानंतर परत डायरेक्ट इथपर्यंत शेवटपर्यंत ती टाकी दिसते का त्याच्यापर्यंत असायचा. आता थोडा कमी आहे, पण जो असेल तो तुम्हाला दाखवतो. तुमच्या मित्रांना देखील व्हॉट्सअपमध्ये पाठवा व्हॉट्सअपला हा व्हिडिओ, सगळ्यांना शेतकऱ्यांचा बाजार बघायला भेटेल असं. तर चला सुरुवात करू बाजाराला. मित्रांनो, ही देखील जोड शेतकरी का दादा?
कुठलं गाव?
खसगाव बोटे.
कसगाव भोटे. बरं, हे आपलं कसगाव का?
हो.
काय किंमत सांगताय?
85.
85. मित्रांनो, जोडीची किंमत 85. दाताला पूर्ण असतील, कामालाही पूर्ण आहेत, सगळ्या कामाला मारक्या बशा उसपट्या सगळं बांधेल. मित्रांनो, 85 सांगताय. काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितले का?
हो. 65.
कशी मागताय?
65.
65ला. काय अपेक्षा आपली फायनल?
70.
70ची. मोबाईल नंबर सांगा.
87 88.
87 88.
40.
40.
61 46.
61 46. काय नाव भाऊ?
कमलेश.
कमलेश, कसगाव बोटे. हा मित्रांनो, असे गावरान जर्सीमध्ये पण तुम्हाला बैल बघायला भेटेल. हे बघा, काय काही जोडी मित्रांनो अशी क्रॉस असते की नेमकं समजत नाही. थोडं बोमटवरनं कधी कधी समजते. कमेंटमध्ये नक्की सांगा, या गावरानच आहेत का थोडा क्रॉस आहेत? तो तिकडचा वाटतो थोडा जर्सीमध्ये, इकडचा वाटतो प्युअर गावरान है ना. बाकी कमेंटमध्ये सांगा, लाल आहे का जर्सीमध्ये क्रॉस आणि हा गावरानमध्ये, हा? नक्की सांगा. त्याच्यानंतर इकडे हा आहे, हे म्हैसूर वासर कोणी घेतले? कोणाचे भैया? काय किंमत?
साहेब नाना.
काय किंमत?
त्यांची 80,000 रुपये.
80,000. आदत आहे दोघी हा?
आता येवल्यापाशी एरंडगाव.
बरं, कुठलं गाव तुमचं? येवल्यापाशी एरंडगाव. बरं, लागले बाजारात काही मागणी?
हा, मागणी.
कितीची?
65,000 मागितलं.
65ला. काय अपेक्षा आपली फायनल?
फायनल 70,000.
70,000. मोबाईल नंबर सांगा.
80 10.
80 10.
40 65 23.
40 65 23. तुमचं नाव?
साहेब ड्रायव्हर येवला.
साहेब ड्रायव्हर येवला. मित्रांनो, हा इकडचा घेतला त्यांनी, त्याला जोड भेटला हाकलायला. हे बघा, जो पण दाखवता 24ला घेतला इकडचा.
मागून आलो भाऊ 21,000ला.
हो,
हा, दवळा दवळा.
24ला घेतला तो, 24ला घेतला तो.
हा. हा, इकडचा नाही तिकडचा दवळा.
तिकडचा थोडा तुम्ही मागताय का?
हो.
सांगा बरं, याच्यात कोण कसं चालतंय सांगा, तुमच्या अनुभवानुसार सांगा. तुम्ही पण बैलामध्ये कधीपासून तिकडं इथं थांबा ना, इथं थांबा ना तुम्ही.
चालेल ना तो गाड्या करता ते करता.
तिकडनं येताना मला फक्त तुम्ही सांगा कोणता बैल कसा चालतोय ते सांगा फक्त तुम्ही.
हा, इकडचा गेला ना 24 ला.
हा ना,
एक मिनिट चालू, इकडे ये ना.
चालतंय, तुम्ही जाऊ द्या. मित्रांनो, हे पण बैल बघा, हे हल्लीकरचे बैल.
घेतले का? द्यायला आले? कुठले? लोहारी. व्यापारी का? हो दादा, काय किंमत म्हणता? 1,30,000. मित्रांनो, 1,30,000 किंमत सांगताय. हे बघा,
आणा इकडे आणा बैला जोडी.
1,30,000 सांगताय.
चांगली वाटते तरच सांगता रे का हो?
मग
ड्युटीच करा जरा त्यांना बोल भाऊ, व्यवस्थित सांग.
1,30,000 म्हणताय ते किंमत. कामाची बोली सगळी का हो? बरं, मारक्या बशा उसपट्या सर्वे. काय लागली का बाजारात मागणी? कितीची? एकच्या वरती मागताय. आपली फायनल काय अपेक्षा आहे? 1.15. मोबाईल नंबर सांगा. 95 61 62 95 61 65 41 32. तुमचं नाव? प्रदीप पुन्हा पाटील, लोहार. या चालेल. मित्रांनो, हा कांक्रेजमध्ये क्रॉस आहे. काँक्रेज आणि बहुतेक माडवीमध्ये क्रॉस असावा, पण काँक्रेज तर 100% क्रॉसमध्ये थोडा माप आहे, उंच पूर्ण मोठं माप आहे. बैल एक नंबर देखणं आहे. भाऊ, कुठलं गाव?
धरणगाव.
धरणगाव. काय किंमत?
55,000.
55,000. बरं, कामाची बोली सगळी राहील का?
सगळी बोले.
सगळी बोली राहील. बरं मित्रांनो, 55,000 किंमत सांगता. बैल बघा, रुबाबदार बैल, फक्त याला जोड भेटायला पाहिजे तुम्हाला. काय लागली का बाजारात मागणी? कितीची?
41 41 42 मागताय.
41 42. काय अपेक्षा आपली फायनल?
50 पर्यंत.
50 पर्यंत अपेक्षा आहे. Mobile number?
98 50 12 79
98 50 12 79
15.
15. काय नाव?
जगदीश बोल.
जगदीश भाऊ. हे बी आपले का? त्यांचं काय सांगता?
65,000.
5,000 दोघांचे. बरं मित्रांनो, यांचे 65,000 आहे. गावरान खिल्लार आहेत. मित्रांनो, इथं आपल्याला वासरं बघायला भेटेल. दाताला किती भाऊ वासरं?
2 लाख 4 हजार.
2 दात 4 दात. काय किंमत आहे?
62,000 रुपये सांगायचे दादा.
62.
हो.
काय लागली का बाजारात मागणी?
लागले दादा.
कितीची?
50-55ची लागलेली.
बरं, काय अपेक्षा आपली फायनल?
बरोबर का त्याचा एक चांगला?
हा, कमी जास्त होऊन जाईल ना, मानपान होऊन जाईल व्यवहारात.
काय अपेक्षा आहे? होऊन जाईल. बरं, अजून किती वासरं आहे?
2-5 हजार. आणखी हे दोन आहे, ते दोन आहे, तिकडे एक बांधलेला आहे ते, आणि तिकडे दोन मोठे बैल आहे.
हां, हे दोन आहे. त्यांचं काय?
त्यांच्या चांगला 65,000 रुपये दादा.
65. दाताला आदत आहे.
आदत आहे, आदत.
बरं, लागली का बाजारात काय मागणी?
लागले लागले, 50ची लागले त्यांची.
कितीची? 50ची.
हो.
तुम्ही त्यांना शेवट काय सांगितलं मग?
त्यांना 55ची.
शेवट 55ला द्यायचे त्यांना, 55ला
बस.
बरं,
लास्ट आहे.
देऊन टाकायचे 55ला.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
या नंबर सांग.
घ्या ना, 99 22 61 45 75.
हां, 99 22 61 45 75.
75.
काय नाव भाऊ?
अभय सपकाळ.
हा भाई सपकाळ. पिंटू बसवून का?
हो.
असं का? वासरू दिसतंय, वासरू शेतकऱ्यांचं वाटतं. दादा व्यापारी का शेतकरी दादा? कुठलं गाव?
नांदगाव. काय किंमत सांगता वासराची?
25,000.
25. आदत का दोन दात?
आदत आदत.
आदत. 25,000 किंमत सांगता मित्रांनो. गावरानी वासरू आहे. घ्या ना थोडं पुढे घ्या. उभं कसं आहे ते उभं? 25 सांगताय. बाजारात लागली काही मागणी? कितीची?
20,000.
20,000ची. काय अपेक्षा आपली फायनल मग?
22,000.
22,000. Mobile number? हा, पाठ नाही चालतं.
नाही पा.
ठीक आहे, चला. तर चला भाऊ, भावेश भाऊ, बैल आणला एक.
बोला.
काय किंमत?
35.
35,000. झुपायची गॅरंटी? पुरी गॅरंटी. बरं, काय लागली का बाजारात मागणी?
मागताय 21-22ला.
21-22ला. काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा आहे 25 आली पाहिजे.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9503841562.
950384 15 84 आहे ना?
15 62.
1562. ठीक आहे. भावेश भोई. मित्रांनो, पट्टा जरी शेतकऱ्यांचा असला तरी जोड्या व्यापाऱ्यांच्या भरपूर असतात या बाजारात. तिथं या पट्ट्यामध्ये जास्त करून इथे घाटावरचे व्यापारी, नांदगावकडचे व्यापारी, संगमनेरचे व्यापारी भरपूर असतात. दादा, कुठलं गाव?
बाजार सांगू घाटावर.
बाजार सांगवी घाटावरती. बरं, काय किंमत सांगता बैलांची?
बैलाच सांगाल 65,000 रुपये सांगू राहिलो.
65 सांगता.
हो.
बरं, दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा आहे. कामाची बोली?
मग गाडी वापरायची, गाडी वापरायची कमी.
गाडी वक्कर कंप्लीट आहे. बरं, मारक्या बशा उसपट्या सगळं तुमचं.
तो आमचा.
काय लागली का बाजारात मागणी?
मागू राहिले ना दादा.
कितीपर्यंत मागताय?
55पर्यंत मागताय दादा.
काय अपेक्षा आपली फायनल?
फायनल 60,000 रुपयाला द्यायचा.
फायनल 60ला द्यायची. बरं, इकडे हो दादा.
हा,
यांचं?
यायचं 61,000 रुपये सांगत दादा.
एकसष्ट सांगितलं. दाताला चार का दोन दोन का?
दोन दोन. हो.
बरं, कामाची बोली सगळी?
कामाची बोलीत नाही, रिंगीला हलेली नाही.
फक्त रिंगेला असलेले.
हो.
बरं, दाता दोन दोन ना मित्रांनो, फक्त रिंगीची बोली राहील. आंडू आहे दोघी. बरं, मोबाईल नंबर सांगा.
9284 468357.
9284 4683 57.
57.
तुमचं नाव?
कृष्णा चव्हाण.
कृष्णा चव्हाण. बाजार सांगू ना मित्रांनो. अरे बाजार बा. मित्रांनो, या जोडीचा सौदा झालेला आहे. गाडा झोपून दाखवलाय. चाकं बांधले, गाड्याचे चाकं बांधलेले आहेत. हे बघा, चाकं बांधलेले आहेत. व्यापाऱ्याने घेतले वाटतं मित्रांनो जोड. व्यापाऱ्याने घेतली.
हा व्यापारी आहे, त्याने घेतली ती. आता याचा पण सौदा झालेला आहे वाटतं. काय एका झुपराला
एकच घेतला ना बाप.
मग झुपायला जोड.
ऐ है. अरे एखादा बैल पहा ना.
केवढ्यात घेतला? केवढ्यात घेतला?
हा घेतला 24,000ला.
हां, 24ला का?
24,000ला.
दाताला किती होता?
चार आहे ना.
अरे का, चालेल. भैया काय किंमत आहे याची?
50,000.
50,000. दाताला किती? 4 का का 2? 6 दाते. चालतंय गाड्याला?
हा, पहिल्या बैलात घोड्यात.
अच्छा, टांग्याचा आहे, शर्यतीचा आहे? काय लागेल का बाजारात मागणी?
मागणी नाही आली अजून आता.
बरं, मोबाईल नंबर?
9011 90 90 77 12.
9011 9011 90 77 12. काय नाव?
जहीर सय्यद.
बरं, कुठलं गाव?
एरंडगाव येवला.
हां,
एरंडगाव येवला एरंडगाव.
कुठलं?
येवला एरंडगाव.
येवला एरंडगाव. बरं, त्यांच्यासोबत आहे का? कुठले दादा?
सांगवी सांगवी सांगवी.
सांगवी का? बरं, काय किंमत वासरांची याची?
ये जो गावरान जोडीची
जोडीची?
त्याची किंमत 60,000.
4 इंची 60,000. म्हणजे याची काय सांगता याची? सिंगल सिंगल
मी काय
अरे अरे डोऱ्यानंच करा या.
गावडीला याला.
हे वेगवेगळे का जोडी आहे असं म्हणतोय?
हे दोन्ही जोडी आहे हो.
हां, ही जोडीची काय सांगितली?
त्यांचे 35,000.
आणि या जोडीची?
यांचे 30,000.
30,000. बरं, चार आले तर 60ला.
चारी आले तर 60ला देऊन.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9112 97 55 29.
9112 9112
97 55 29.
97 55 29. काय नाव?
लहू राठोड, सांगवी.
लहू राठोड, सांगवी, तालुका चाळीसगाव. मित्रांनो, ही एक जोड बघा अजून.
भाऊ राम राम.
राम राम दादा, राम राम. बोला, कुठलं गाव?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी, जवळच आहे म्हणजे. सांगा, काय काय किंमत सांगता?
जवळच. 65,000 रुपये.
65,000.
हा, 4-6 आहे.
दादाला? 4-6 आहे. चालतंय गाड्या वखरला?
हो, गाडी वाकराची भाषा.
बरं, काय लागेल का बाजारात मागणी?
हा, 50,000चे मागू राहिले.
आपण काय सांगितलं मग फायनल?
60,000 55,000 पर्यंत देऊन टाकू.
असं देऊन टाकशाल.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
9226 86 53 1 53 51.
9226865351 51. तुमचं नाव?
विष्णू भाऊ.
विष्णुभाऊ, बेलदारवाडी. दादा, कुठलं गाव?
सोनच टाका. सोनच सोनच.
सोनस, तालुका मालेगाव.
मालेगाव.
बरं, काय किंमत सांगतो जोडीची?
जोडीचे 90,000.
90,000. मित्रांनो, जोडीची किंमत 90,000 आहे. जोड बघा. दाताला?
दाताला एक सहा दात आहे, एक कडदात.
6 दात, कडदात. कामाची बोली?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला.
लागली बाजारात काही मागणी?
लागले ना.
कितीची?
70चे, 70 70.
70ची. आपली काय अपेक्षा आहे मग?
आमच्या आहे 80, 80 85.
80-85ची. मोबाईल नंबर सांगा.
771987 87 1229.
7719 87 1229. काय नाव?
वैभव गोंगडे.
वैभव घोंगडे.
गोंगडे.
भाऊ, कुठलं गाव?
कोंगानगर.
कोणतं?
कोंगानगर.
कोंगानगर. कुठं आलंय?
हातला चौगुली.
हातला जवळ का? काय किंमत सांगायची?
60,000.
60,000. आता टांग्याचं एक शेती कामाचं आहे?
टांग्याचा.
टांग्याचं आहे. दाताला पूर्ण झाला असेल?
चार दात.
चार दाते. बरं, मारतो का?
नाही.
मित्रांनो, दाताला चार दाते म्हणे. 60,000 रुपये किंमत सांगताय. लागली का बाजारात काही मागणी?
लागली 40-45.
काय अपेक्षा आहे आपली फायनल?
55.
55ची अपेक्षा. मोबाईल नंबर सांगा भैया.
मोबाईल नंबर नाही माझ्याजवळ.
नाही का? ठीक आहे. भाऊ, कुठलं गाव?
लासलगाव, लासलगाव.
लासलगाव. बरं, काय किंमत?
सांगायला 95.
सांगायला 95, द्यायला 85.
द्यायला देऊन टाकू.
बरं, कोणी मागितलं का आता?
मागत 70-65.
कशी? 70-65. फायनल तुम्ही 85 सांगितले. बरं, दाताला पूर्ण का दादा?
6-6 हजार.
सहा सहा आहे. कामाला पूर्ण आहे का?
हा.
सगळ्या कामाची बोली. मित्रांनो बघा, मारक्या बशा उसपट्या सगळं. बरं, मोबाईल नंबर सांगा.
93 25 38 47 49 49.
93 25 47 93 25 38 47 49.
25 38 47 49.
काय नाव?
आकाश पंडित काळे.
आकाश पंडित काळे.
पंडित काळे.
माऊली, काय किंमत आहे? किंमत सांगा.
45,000.
हां, 45.
45.
दाताला?
दादा सहा ते.
सहा दात आहे. शेती कामाचा आहे का?
हां.
बरं, लागली बाजारात काही मागणी?
नाही, अजून नाही.
नाही का? बरं, कुठलं गाव?
दिगवत चालवड.
दिगवत, चांदवडजवळ का? बरं, एकटा आहे का?
हा, एक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9970 332671.
9970 332671. काय नाव?
ठुबे, सुखदेव ठुबे, सुखदेव ठुबे.
सुखदेव ठुबे. मारतो का?
नाही नाही.
नाही का? द्या हो. देऊ द्या हो. शेतकरी शेतकरी व्यवहार आहे. शेतकरी शेतकरी माणसा का बाबा लिहा ना, 22 लिहिल्या.
तो भाऊ नाही म्हणा.
जाऊ द्या, नाही म्हणतो सर.